पोलीस स्टेशन रामदासपेठ अकोला हद्दीत नगदी मुद्देमाल पळ काढणाऱ्या आरोपितांना अटक करून काही तासातच गुन्हा उकल करून आरोपी जेरबंद. अकोला जिल्ह्यात मागील काही महिन्यापासून पोलीस स्टेशन अंतर्गत व शहरात बरेच दुकानातून नगदी रक्कम चोरून पळ काढण्याचे गुन्हे घडत असल्याने माननीय श्री अर्चित चांडक, पोलीस अधीक्षक साहेब, अकोला यांनी दुकानातून नगदी रक्कम चोरून पळ काढल्याचा आरोपितांचा शोध करण्याबाबत संबंधित पोलीस स्टेशनला सूचित केले होते. दिनांक 8 जानेवारी 2026 रोजी पोलीस स्टेशन रामदासपेठ अकोला येथे फिर्यादी नामे केतन शांतीलाल ठक्कर, वय 41 वर्ष, राहणार दगडीपूल, जापान जिन, अकोला यांनी दिलेल्या जबानी रिपोर्टवरून पोलीस स्टेशनला अपराध क्रमांक 6/2026 कलम 303(2) BNS अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यामध्ये फिर्यादी यांच्या दुकानातून एक इसम याने फिर्यादी यांच्या दुकानातून नगदी रक्कम चोरून पळ काढून पळून गेला. सदर गुन्ह्यामध्ये वरिष्ठांनी दिलेल्या सूचना, तांत्रिक बाबी व गुप्त बातमीदार यांच्या मदतीने सदर गुन्ह्यातील आरोपी नामे देवा विनोद खंडारे, वय 20 वर्ष, गोपाल विजय अंभोरे, वय 22 वर्ष, दोन्ही राहणार सरस्वती विद्यालय पाठीमागे, नित्यानंद नगर, संत तुकाराम हॉस्पिटल, गौरक्षण रोड, अकोला यास पोलीस स्टेशनचे विशेष पथकद्वारे संत तुकाराम चौक, अकोला येथून ताब्यात घेऊन गुन्हे संबंधाने विचारपूस केली असता त्यांनी सदरचा गुन्हा आम्हीच केल्याची कबुली दिली आहे. तसेच अंगझडतीत एकूण नगदी रोख रक्कम 15,500 रुपये व एक मोटारसायकल किंमत अंदाजे 60,000 रुपये असा एकूण 75,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून गुन्हा उघडकीस आणण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.